नमस्कार मंडळी, नमस्कार. कसे आहात? आबद ना? आबद, सुखी, निरोगी, ठीक. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अशा प्रकारचा आहे की आंघोळ करताना आणि आंघोळ केल्यानंतर सुद्धा आंघोळीनं येऊ शकतो मृत्यू. आंघोळीनं येऊ शकतो मृत्यू, अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ आहे. नवल वाटलं ना? हा शब्द ऐकून नवल वाटायचो काय की नाही? ब आंघोळीनं सुद्धा मृत्यू येतो, नवल वाटायचो का शब्द आहे ना, पण खरा आहे, रियालिटी आहे. हा शब्द आंघोळीनं सुद्धा मृत्यू कसा येतो हे आता आपल्याला जाणून घ्यायचं, हे पाहायचं आहे. जर सांगायचा प्रयत्न केला ना, मी सुरुवात केली ना व्हिडिओला, तर तुम्हाला असं वाटेल अरे यार हे तर आपल्या ध्यानात होतं, हे आपल्या ध्यानात होतं. पण ध्यानात असून फायदा नसतो. ध्यानात तर काय ना, आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये असंख्य विचार सुरू असतात, असंख्य विचार सुरू असतात. आणि असा ह्या विचाराच्या रगाड्यात काय आहे ना, विचारांच्या रगाड्यात काही चांगले चांगले विचार दबून जातात, चांगले विचार दबून जातात. कारण लाखो विचार, लाखोमध्ये काय ध्यानात ठेवणार आहे हो, काय आठवणीत ठेवणार आहे माणूस, काय चांगलं काय वाईट काही समजत नाही, बरोबर ना? खूप विचार आहे ना आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये. तर एका एका माणसाच्या मनामध्ये इतके लाखोनं विचार आहे ना की डायरेक्ट डिप्रेशन, अँझायटी, खूप खूप मानसिकता, विसरभोळेपणा हे सगळं वाढत चाललंय. काय ना की नाही, माणसाच्या विचार लय विचार झाले, काय करायचं, कसं करायचं, कवा करायचं, कुठं करायचं, मोठा ताण झालेला आहे, मोठा ताप झालेला आहे डोक्याला माणसाच्या, बाईच्या, माणसाच्या, लेकराच्या, सगळ्या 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 सृष्टीवरच्या आहे ना, सगळ्याच लोकांच्या डोक्याला ताण होईल. मी तर म्हणतो त्या प्राण्याच्या बी डोक्याला ताण असन, पण ते आपल्याला जाणून घेता येत नाही म्हणून गोष्ट वेगळी आहे. नाही तर त्याच्या सुद्धा डोक्याला ताण असन, त्याच्या डोक्यात सुद्धा विचार असतील आपल्यासारखेच असंख्य. तर काय ना, सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच की बा आपल्याकडं असंख्य विचार आहे आणि त्या असंख्य विचारातून आपण चांगले विचार सोडून देतो, दबून राहतात खाली ते. पण ते सांगायचं की बा ते जे विचार आहेत ते तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, पण ऐन टायमावर नाही आठवत.
काय ना, आंघोळीनं सुद्धा मृत्यू येऊ शकतो, तर कसा येऊ शकतो हे थोडक्यात सांगायचंय बा. तुम्हाला माहिती आहे, पण तरी मला सांगायची इच्छा झाली, मी सांगणारच. काय, आपल्या घरात लहान लहान लेकरं असतात, शाळात जाणारे जातात ना, प्रत्येकच घरातले प्रत्येकच माणसाचे प्रत्येकाचेच लेकरं शाळेत येतात, शाळेत जातात. कोणी प्रायमरी आपले गावाकडच्या मराठी शाळेत जात असतील, शहराच्या इंग्लिश शाळेत जात असतील, पण लेकरं हमखास शाळेत आहे, घरी कोण नाही. तर हे लेकरं काय करतात, सकाळच्या पारी कोणताही ऋतू असो, उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, आंघोळ करतात. आंघोळ डेली असते लेकरायची आणि ती असायलाच पाहिजे. लेकरांना नसेल आंघोळ केली तर आपण त्याला सांगायला पाहिजे की बाळा पहिलं नाव नाव करून घे, <laughs> आंघोळ करून घे, हे आपण त्याला सांगायला पाहिजे. नाही तर आपल्या हाताने आंघोळ घालायला पाहिजे, बरोबर ना, घालायलाच पाहिजे. पण काय होतंय, लेकरायच्या पाठीमागं असतो पा खूप वर्क होम स्टडी, अभ्यास, लेखी काम, लय लय खूप खूप शिक्षकांना दिलेलं असतंय ना, ते पार पाडावं लागतंय. म्हणून लेकरं असतात गोंधळलेले. कधी काय करतात की आंघोळ केली ना लेकरांना, आताचे लेकरं जर मुली पाहिल्या ना तुम्ही मुली, तर हे लांब लांब केस आहेत मुलीचे, हल्लीच्या लांब लांब केस. आणि काय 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 होतंय मग, आंघोळ केली ना की लेकराचे केस असतात ओले, आणि लेकराला असते बा शाळेत जायची घाई. ओले केस असतात, ते ओले केस तसेच पाठीवर मोकळे सोडून म्हणा का येण्या घालून म्हणा का काय म्हणा, ते सगळे अंगावरचे कपडे, अहो लेकरं शाळेकडे पळतात आणि कपडे सगळे ओले. त्याची म्हणे काय आता ते नाही आठवत मला, पण लेकरं शाळेकडे ओलेच कपडे घेऊन ओलेच केस घेऊन पळतात. ते ओले केस आहे ना, वर्गात बी सावली असल्यामुळं ते ओले केस काही वाळत नाही पहा लवकर. ओले केस हे लेकराचे वाळत नाही, त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. वाळत नसल्यामुळं त्याचं डोकं ना थंड पडतं, थंड पडतं आणि परिणाम लेकरायला सर्दी, पडसे, ताप ह्या गोष्टी उद्भवतात. आता ह्या ह्या टायमाला आता पावसाळा आहे ना सुरू, पावसाळ्यात तर आवर्जून ह्या गोष्टी आवर्जून घडतात. लेकरं शाळेत जाताना पाण्यात भिजून येतात, शाळेत जाताना पाण्यात भिजून जातात. दिवसभर कपडे शाळेत थोडी बदलणार आहे, पण लेकरं पाण्यात भिजले की ओले होतात, डोकं थंड होतंय भिजलेलं असल्यामुळं, आणि लेकराला थंडी ताप वाढतो. ताप वाढला की कित्येक वेळेस लेकराचा ताप हा मेंदूला गेलेला आहे आणि लेकरं लेकरं प्राणाला मुकलेले आहेत. झालेलं आहे की नाही असं? त्यामुळं म्हणतो की बा आंघोळ आंघोळ करेल असताना लेकराला आपण अर्धा घंटा एक घंटा अगोदर आंघोळ घालायची आणि आपल्या हातानं लेकराचे केस साफ करून द्यायचे, स्वच्छ करून द्यायचे, सुकवून द्यायचे, नंतर लेकराला शाळेत धाडायचे. आपण लेकराकडे ध्यान देत नाही, इग्नोर करतो या गोष्टी. आणि लेकराला तर शाळेचा धाका असतो, लेकरं ओले केस घेऊन पळतात. बरं लेकराचं सोडा, त्याच्या माई घरातल्या आपल्या बाया, ह्या बायासुद्धा तुम्हाला सांगतो, यायच्या जर आंघोळी झाल्या ना यायच्या जर आंघोळी झाल्या ना तर लगेच ते लगेच केस बंदी लंबाले केस लंब्या टायलामध्ये गुरफाटून मस्त लगेच टायल आपला पटका बांधल्यासारखा टायल गुंडाळतात केस आलं पाणी शोषायसाठी. पण काय त्यानंच पुसायचं आणि तेच बांधून घ्यायचं. टायलात तर पाणी ओलसरपणा असणारच आहे. मग त्या ओलसरपणामुळं काय होतंय पहा, केस तर लवकर वाळ वाळत नाहीत आणि ती बाई तशीच आपापल्या कामाला सुरुवात करते. मग त्या बाईनं आपल्या कामाला सुरुवात केल्यामुळं काय उरायलंय, दोन तीन घंटे ती बाई आपल्या कामात घालती आणि मग तिचे केस राहतात ओले. तिचे केस ओले राहिल्यामुळं काय होतं, तिचा डोक्याचा टेम्परेचर जाते उतरून, ते होते थंड आणि तिला येते सर्दी ताप. आता बाई तर मोठी असली तरी सर्दी ताप काही कोणाची कदर करत नाही, प्रत्येकाला येणे. त्या सर्दी ताप झाल्यामुळं काय उराले की त्या बाईला सुद्धा बिमारी वाढते आणि ती बाईसुद्धा परिणाम परिणाम कवा कोणता कोणत्या लेवलला जाईन हे सांगता येत नसतंय. परिणाम कोण्या लेवलला जाईन, कधी आपण रामनाम सत्य होईन काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे सांगू राहिलो की बुवा आंघोळीनं सुद्धा ह्या गोष्टी उद्भवतात. परत काय आहे ना, आपण ज्या टायमाला आता मोसम थंडीचा असेल, हिवाळ्याचा असेल, लगेच काही काही जणांना थंड्या पाण्यानं आंघोळ करायची सवय असती, मोसम पाहत नाहीत, पावसाळा आहे, हिवाळा आहे का उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही थंड पाण्यानं सहज आंघोळ करू शकता, काही वाटणार नाही तुम्हाला. पण काही जणांची आदत असते की ते हिवाळ्यातसुद्धा थंड पाण्यानंच आंघोळ करतात. त्या थंड पाण्यानं आंघोळ करणाऱ्या बायासाठी आणि माणसासाठी बी सांगावंसं वाटतंय की आंघोळ करताना पहिलं पाणी आहे ना आपल्या शरीरावर घ्या, कुठंतरी घ्या, पायावर घ्या, हातावर घ्या, पहिलं सुरुवात अशी करा. आणि अशी सुरुवात केल्यानंतर काय आहे ना, जर आपण अशा प्रकारची सुरुवात जर केली तर आपल्या डोक्याला अगोदर संवेदन आपल्याला कळतं की अरे पाणी अशा प्रकारचं आहे, डोक्यावर घेतलं ना तर कधी कधी त्याचे वाईट परिणाम झालेले आहेत, लोक त्यांना एक्सपायर झालेले आहेत. डोक्यावर पाणी घेतलं आणि डायरेक्ट लगे कुवामात. ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. हे कानावर येतंय म्हणून सांगणं चाललंय बरं का. तर आपण आपले केस सुकूनच ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आता तर नवीन एक गोष्ट हे झाली काय की बुवा त्या आता मुंग्या निघल्या, लाल मुंग्या. आता बाथरूममध्ये बी लाल मुंग्या आहे, त्याच्यापासून बी सावधान. त्या लाल मुंग्या जर आती चावल्या ना तर डायरेक्ट मृत्यूचे त्याच्यासुद्धा. त्यामुळं सुद्धा आपण सावधगिरी बाळगणे. खेड्याकाड्या गोष्टीचं कसं आहे की बुवा नाणी आसन, मोरी आसन, बाथरूम आसन, या गोष्टी बोलतात त्या. त्याच्यामध्ये सावधगिरी बाळगा. थंड्यामुळं काय बाथरूममध्ये सापाचं पण प्रणाम प्रमाण असतंय, घरामध्ये असेल बाहेर असेल सांगता येत नाही, पण ते सुद्धा आपण आपल्या लेकराला जपा, आपण जपा. आंघोळीचा म्हणूनच हा एक शब्द द्याला, नेमका द्याला म्हणजे तुम्ही ते जाणून घ्यासान म्हणून तुम्हाला दिलेला आहे. थंबनेलला आंघोळ सांगितलेली फक्त याच कारणामुळं की बा आपण आंघोळ हा शब्द आला तर आपण इग्नोर करतो, जायचे बडबड पाणी घ्यायचे आणि मोकळं व्हायचे, पण नुसता अंगावर पाणी घेणं हा हेतू नाही आहे. काय ना कधी कधी आंघोळ करताना सुद्धा आपल्यावर वाईट परिणाम येऊ शकतो. अजून काही विचार आहेत, भरपूर सांगावंसं भरपूर आहे, पण तुम्ही म्हणसाल की बा ह्या गोष्टी सगळ्याच आमच्या ध्यानात आहे ना, आम्हाला सांगून फायदा काय. बरोबर आहे, तुमच्या ध्यानात आहे ना, त्याच्यामुळे मी नाही सांगत. आता हीटरमुळं बी प्रॉब्लेम होऊ राहिले, हीटरनं गरम पाणी तुम्ही म्हणता ना पटकन कोणी बोट घालून देते पाण्यामध्ये, त्याच्यामुळे ना आंघोळीसाठीच घडणारे प्र परिणाम येते. म्हणून कसं आहे का आंघोळ करताना बाबा मग ते हीटर असेल का त्या बाथरूममध्ये काही झालेलं किडकं मुंग्या फुंग्या ह्या असतील, विषारी असतात बरं का, म्हणून सांगणं चाललं आहे, यांनासुद्धा मृत्यू येऊ शकतो. तर आंघोळ करताना आपण आपलं जपायचं आहे, आपल्या लेकराला जपायचं आहे, आपल्या जीवाला स्वतःच्या जपायचे, आपल्या घरच्या लक्ष्मीला जपायचे, लक्ष्मीने तिला स्वतःला जपायचे, लेकराला जपायचे, आपल्या नवऱ्याला बी जपायचे. गोष्ट इग्नोर करूनच मोठी होत असती. छोट्या गोष्टीचं एक छोटी गोष्ट असती का नाही तिचंच मोठी गोष्ट होती. म्हणून छोटी गोष्ट आहे ना तवाच नेसताना होत, तिचं तवाच विचार करायचा आणि ती मोठी होऊच द्यायची नाही. फक्त एवढ्यासाठी व्हिडिओ बनवला, तुम्हाला माहिती आहे, पण तरी मग सांगायचं मी धाडस केलं, काही हरकत नाही, तुम्ही ऐकून घेतलं, जर ऐ आवडलं तर हो म्हणा, नसं आवडलं तर नाही, त्याबद्दल काही रागरोष काही नाही बुवा. तुम्ही पाहिलं ऐकलं यातच आम्ही धन्यता मानतो, बरोबर ना? ठीक आहे बुवा, धन्यवाद.